आता माझी मुलगी 9 वर्षाची आहे, माझा मुलगा 18 महिन्याचा आहे. माझी मुलगी आजच माझ्या मुलाला सांभाळते एका मोठ्या बहिणीप्रमाणे.
हं. हं, हं, हं.
तो तिला अक्का म्हणतो.
हं. हं.
ती अक्काची भूमिका एकदम बजावते पक्की.
हं, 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 हं.
त्याला कुठं जाऊ देणार नाही, त्याला शिस्त लावणार, त्याला बस म्हणणार, त्याला जीव घालणार, हे सगळं ती करते.
हं, हं. हं, हं.
त्या मुलींमध्ये, महिलेमध्ये ते उपजत नैसर्गिक गुण आहेत की ते स्वतः पटकन स्ट्रॉंग होत असतात आणि जितकी अडचणी येतील ना तेवढ्या महिला जास्त स्ट्रॉंग होतात.
हं. हं, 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 हं. हां, हां. हां.
हा इतिहास आहे.
बरं, बरं. हां.
माझ्या काही मित्रमैत्रिणींनी मला सांगितलं की आपण काश्मीरला जाऊ, तिथं योगा आणि मेडिटेशनचा कॅम्प आहे म्हणले आणि आपल्याला तो करायचा म्हणले 6 दिवस. मग मी 6 दिवस काश्मीरला गेलो, टेंटमध्ये राहिलो. अतिशय म्हणजे 100 किलोमीटर आसपास काहीच नाही, माणूससुद्धा नाही, अशा ठिकाणी टेंट लावून आम्ही सगळे, एक योगा टीचर आमच्याबरोबर होत्या, त्यांनी आम्हाला तिथं शिकवलं योगा आणि ध्यान कसं करायचं. आणि तुम्हाला सांगतो, दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ते ध्यान करत असताना अक्षरशः मला रडू आलं की आपण जर त्यावेळेस त्या मॅडमचं ऐकलं असतं आणि जर 10 मिनटं जरी आपण रोज ध्यान धारणा जर केली असती तर निश्चित आपण आयुष्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पुढं गेलो असतो. आपले मुलं आजकाल, आता एक माझा मित्र आहे अक्षय दिघे नावाचा जोरव्याचा, त्याचा मुलगा फक्त हिंदीतच बोलतो. आता मी त्याला म्हणलं, सर हे हिंदीत कुठून शिकला हा आणि हिंदी कसा बोलायला लागला? मग कळलं की ते जे कार्टून पाहायचा ते सगळे डोरेमॉन बिरेमॉन ते सगळे हिंदीच बघायचा तो. मुलांचं कसं असतं की त्यांना जे ऐकायला कानावर मिळतं, आणि विशेष करून प्री स्कूलमधल्या पालकांना तर मला सांगायचं की 5 वर्ष जे आहेत ते खूप महत्वाचे असतात. ह्या 5 वर्षामध्ये त्यांच्या मेंदूचा प्रगती होत असते, त्यांचा मेंदू ॲडव्हान्स्ड होत असतो. तेव्हा जितक्या भाषा ते ऐकतील, जितक्या भाषा ते बोलतील, तितक्या भाषा ते शिकतात. आणि जेवढ्या भाषा जास्त एखाद्या व्यक्तीला येतील तेवढा त्याचा मेंदू जास्त काम करतो, असं सगळे शास्त्रज्ञ सांगत असतात. कारण एकाच वेळेस मेंदूमध्ये 3-4 भाषांचं जेव्हा त्याला ट्रान्सलेशन करावं लागतं तेव्हा त्याचा मेंदू चांगला काम करतो. मी चायनाला एकदा गेलो, आम्हाला स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी दाखवली. ती स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी आम्ही पाहायला गेलो, त्या गावाचं नाव मला आठवत नाही, हजारो एकरामध्ये स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी आहे. ऑलिम्पिकमध्ये खेळले जाणारे सगळे खेळ त्या स्पोर्ट्स युनिव्हर्सिटीमध्ये शिकवले जातात. कसे शिकवले जातात? तर वयाच्या 5 वर्षापासून ते विद्यमान जी टीम आहे, म्हणजे आत्ताची करंट टीम, त्या टीमच्या मेंबरपर्यंत सगळ्यांनी तिथं मुक्कामी राहून शिक्षण घेऊन तिथं त्या ऑलिम्पिकसाठी तयारी करायची. ह्याच्या बदल्यात त्या मुलाच्या किंवा त्या मुलीच्या आईवडिलांना दरमहा सरकार पैसे देतं. का देतं पैसे? तर तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी राष्ट्रकार्यासाठी आता आम्ही देशासाठी घेतलेली आहे, तुम्हाला आता याच्यातून काही उत्पन्न मिळणार नाही, तो भविष्यात तुम्हाला सांभाळेल वगैरे हे सोडून द्या, त्याच्यासाठी तुम्हाला दर महिन्याला पैसे मिळतील.
World class facility. आणि त्याच्यामुळं मला तर खात्री आहे की इथून पुढच्या काळात देखील चायनाचे जे पदकं आहेत ते पदकं मिळवण्याचा आकडा वाढतच राहील, कारण ते त्यासाठी प्रयत्न करतायत. आपल्या नाशिक जिल्ह्यातला एक मुलगा, गावित नावाचा आदिवासी मुलगा, अपंग मुलगा, तो पॅरा ऑलिम्पिकमध्ये त्यांनी गोल्ड मेडल मिळवलं. अतिशय खडतर परिस्थितीत. खरं तर आपल्या देशामधला जेवढा मागासलेला भाग आहे तिथं खूप मोठं टॅलेंट आपल्याकडं मोठ्या प्रमाणावर आलेलं आहे, परंतु ते टॅलेंट पुढं आणण्यासाठी, त्याला एफर्ट्स घेण्यासाठी, त्याच्यासाठी सोयीसुविधा उपलब्ध करण्यासाठी आपण कुठेतरी कमी पडलेलो आहे, ही वस्तुस्थिती आहे. माझ्या एका मित्राने एक व्यवसाय चालू केला आणि तो व्यवसाय होता की आपण सगळेजण आता शहरामध्ये राहतो, तर सोसायट्या आहेत आपल्याकडे आणि सोसायट्यांमध्ये खाली गाडी धुवायला आपल्याकडे काही मुलं येत असतात. तर असा हा अनऑर्गनाइज्ड बिझनेस खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आणि म्हणून माझ्या एका मित्राने थोडंसं विचार केला की ह्याच्यात आपण थोडंसं ऑटोमेशन आणू, चांगले मशिनरी आणू, चांगलं थोडंसं त्या स्टाफला ट्रेनिंग देऊ, त्यांना चांगले ड्रेस कोड देऊ, ॲप वगैरे तयार करू आणि त्याच्यातून बिझनेस करू. मर्सिडीज बेन्सच्या खाली जायचंच नाही, BMWच्या खाली जायचंच नाही, अशा पद्धतीचं क्लायंटेल करायचं आणि तिथं बिझनेस करायचा असं त्यांनी ठरवलं. मग काम चालू केलं त्यांनी, सगळे जे गाड्या धुणारे होते त्यांना गोळा केलं आणि त्या पद्धतीने त्यांनी तो बिझनेस चालू केला आणि मोठ्या मोठ्या सोसायट्यांमधले क्लायंट त्याला मिळायला लागले. व्यवसाय चांगला चालू झाला. फीडबॅक घेत असताना त्याला फीडबॅक यायला लागला की सर्व्हिस काय बरोबर नाहीये, हे मुलं चांगलं बोलत नाही, हे आरडाओरडा करून बोलतात, हायजीन नाहीये, एकमेकाला शिव्या देतात. तो माझ्या दुसऱ्या मित्राकडे त्या ठिकाणी सल्ला घ्यायला आला की आपण कसं करायचं. तो माझा मित्र थोडासा कॉर्पोरेट ट्रेनिंग मधला एक्सपर्ट आहे. मग म्हणले सर्व्हिसमध्ये सगळ्यात जास्त चांगलं काय असतं, तर म्हणले या मुलांना 5 स्टार हॉटेलला आपण जेवायला घेऊन जाऊ. मग त्यांना 5 स्टार हॉटेलला जेवायला घेऊन गेले. मग त्यांनी तिथला तो वेटर असेल किंवा जे असतील ते मग त्यांना सर सर मॅडम मॅडम करून त्यांचं नॅपकिन टाकलं, त्यांना पाणी दिलं, त्यांना प्रत्येक गोष्टीला sir, yes sir, thank you sir, no sir, sorry, excuse me असं सगळं. अच्छा म्हणले हे सर्व्हिसची व्याख्या आहे. आणि मग त्यांच्यामधल्या सर्व्हिस आणि हायजीनच्या बाबतीमध्ये थोडीशी प्रोग्रेस झाली. आता सांगायचं तात्पर्य या स्टोरीचं एवढंच आहे, जी एकच तुम्हाला आजच्या दिवशी टेक अवे जो द्यायचा आहे तो म्हणजे नेमकं व्हिजन आपलं काय आहे, आपला गोल काय आहे ॲज अ उद्योजक, तो तुमच्या ऑर्गनायझेशन मधल्या प्रत्येक माणसाला कळालाच पाहिजे.